Awaj Jantecha, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. अहिल्यानगर जिल्ह्यातील 223 राहुरी विधानसभा मतदारसंघात मतमोजणी केंद्रावर मीडियाला प्रवेशबंदी घालण्यात आल्यानं पत्रकार बांधवांनी निषेध व्यक्त केला. माध्यम प्रतिनिधींना जिल्हाधिकारी यांच्या स्वाक्षरीनं मतमोजणी केंद्रात प्रवेशाचे अधिकारपत्र देण्यात आलं होतं. त्याला निवडणूक निर्णय अधिकारी शाहूराज मोरे यांनी केराची टोपली दाखवली. मतदान केंद्रात प्रवेश नाकारला. जिल्हाधिकाऱ्यांना संपर्क केल्यावर तिसऱ्या फेरीनंतर प्रवेश दिला, परंतु अवघ्या एक मिनिटात तुम्हाला बाहेर काढावं लागेल असं अपमानास्पद बोलून बाहेरचा रस्ता दाखवला. संपूर्ण मतमोजणी प्रक्रिया होईपर्यंत प्रवेशबंदी कायम ठेवली. त्याचा माध्यम प्रतिनिधींनी तीव्र निषेध केला.
अहिल्यानगर जिल्हा 223 राहुरी विधानसभा मतदारसंघातून आम्ही सर्व मीडिया पर्सन्स बोलत आहोत. या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी शाहूराज मोरे यांनी आमच्या सर्व मीडिया पर्सनला मतमोजणी केंद्रामध्ये जाण्या येण्यास मज्जाव केला, प्रतिबंध केला. विशेष म्हणजे या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांनी आम्हाला सर्व मीडिया पर्सनला अथॉरिटी लेटर दिलेलं होतं की for entry, re entry into counting centres, मतमोजणीच्या ठिकाणी आम्हाला आत बाहेर जाण्यासाठीचं हे अथॉरिटी लेटर होतं. परंतु सन्माननीय निवडणूक निर्णय अधिकारी शाहूराज मोरे यांनी या अथॉरिटी लेटरला अक्षरशः केराची टोपली दाखवली. आमचा मीडिया पर्सनचाच नव्हे तर संपूर्ण जिल्हाधिकारी यांचा अवमान केलेला आहे. त्याबद्दल आम्ही सर्व मीडिया पर्सन शाहूराज मोरे यांचा निषेध करत आहोत. निषेध, निषेध, निषेध.
पत्रकारांना भाषा वापरणाऱ्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचा.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.